उद्धव ठाकरेंनी युतीबाबत स्पष्टच सांगितलंय. युती संदर्भात निर्णय घेण्यासाठी आम्ही दोन्ही भाऊ सक्षम असल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं आहे. एवढंच नव्हे तर युतीबाबत कोणत्याही अटी शर्ती नसल्याचंही त्यांनी यावेळेला स्पष्ट केलंय. तर ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्यांना मुंबईत फायदा होणार असल्याचा दावा खुद्द सत्ताधाऱ्यांनी केलाय.
की आमच्या दोघांचा निर्णय घ्यायला आम्ही दोघंही खंबीर आहोत.
दोन ठाकरे जर एकत्रित आले तर त्यांना पहिल्यापेक्षा जास्त यश मिळू शकतं.
महानगरपालिका उद्धवजी ठाकरे आणि राजजी ठाकरे आणि त्यांच्यावर जे काही Mahavikas Aghadi काही घटक राहतील त्यांच्या हातामध्ये जाईल असं दिसतं.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या युतीची थेट दिल्लीपर्यंत चर्चा सुरू आहे. दिल्लीत उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंसोबतच्या युतीबाबत विचारण्यात आलं. दरम्यान यावेळी उद्धव ठाकरेंनी आम्ही दोघे भाऊ युतीबाबत निर्णय घेण्यासाठी सक्षम असल्याचं सांगितलं. इंडिया आघाडीच्या बैठकीत राज ठाकरेंबाबत चर्चा होणार का असा सवाल उद्धव ठाकरेंना विचारण्यात आला होता. दरम्यान यानंतर युतीबाबत उद्धव ठाकरेंनी आपली रोखठोक भूमिका मांडली.
ठाकरे हा पक्ष इंडिया आघाडीत राहणार का?
पण माझं म्हणणं की अशा कुठे काय अटीतटी शर्ती नाहीच आहेत. त्याच्यामुळे मी म्हटलं ना की आमच्या दोघांचा निर्णय घ्यायला आम्ही दोघंही खंबीर आहोत.
मी कुठं म्हटलं आम्ही तेच सक्षम आहे. त्यांनी काय करायचं ते करावं. आम कसं आहे ते बोलले, महानगरपालिका आधी लागू दे, तिकीट वाटप आपलं होऊ दे, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आपण बोलू ना.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास मराठी मतं एकवटतील आणि दोन्ही भावांना मुंबईत त्याचा फायदा होईल असा दावा करण्यात येतोय. मात्र या दाव्याला खुद्द सत्ताधारी देखील दुजोरा देत आहेत. राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यास मुंबईत त्यांना फायदा होणार असल्याचं भुजबळांनी म्हटलंय.
चौदा मुंबईमध्ये त्यांची युती राहील, निवडणुकांमध्ये बाहेर राहील की नाही मला शंका वाटते. आता त्याप्रमाणे मुंबईत ते एकत्रित यायला सुरुवात झालेली आहे. मी हेही म्हटलं होतं की दोन ठाकरे जर एकत्रित आले तर त्यांना पहिल्यापेक्षा जास्त यश मिळू शकतं, परंतु युतीच महानगरपालिकेमध्ये सत्तेवर येईल. तर आता दोन जर घटक जर एकत्र आले एकमेकांच्या विरुद्ध लढणारे तर निश्चितपणे जे आहे यश मिळतं.
ज्या पद्धतीनं घडामोडी चालू आहे त्याच्यामुळे दोघेही भाऊ एकत्र येऊ येतील आणि त्याचा परिणाम मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पडेल आणि शंभर टक्के ती महानगरपालिका उद्धवजी ठाकरे आणि राजजी ठाकरे आणि त्यांच्यावर जे काही Mahavikas Aghadi काही घटक राहतील त्यांच्या हातामध्ये जाईल असं दिसतं.
ठाकरे बंधूंनी युतीकडे पहिलं पाऊल टाकल्याचं देखील पाहायला मिळत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसेची युती झाली आहे. येत्या अठरा ऑगस्टला बेस्ट कामगार पतपेढीची निवडणूक होणार आहे. या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचं एकच पॅनल लढणार आहे.
बेस्टमध्ये जी बेस्टची सोसायटी आहे कामगारांची, ही बँक आहे मोठी, एक हजार कोटी भागभांडवल असलेली, आणि त्याची पंचवार्षिक निवडणूक उद्या अठरा तारीखला येऊ घातलेली आहे. आनंदाची गोष्ट ही अशी आहे की बेसमधील जे कामगार संघटना आहेत त्याच्यामध्ये बेस्ट कामगार सेना ही उद्धवजी ठाकरेंची संघटना आणि राज ठाकरेंची नवनिर्माण सेना या दोन्ही यांची आज एकत्र निवडणूक लढण्याचं ठरलं. आज आम्ही दोन्ही संघटना एकत्र आलेलो आहेत.
दरम्यान चार ऑगस्ट रोजी राज ठाकरेंनी देखील युती संदर्भात स्पष्ट केलं होतं. मनसे आणि शिवसेना युतीबाबत योग्य वेळी बोलणार, वीस वर्षानंतर आम्ही भाऊ एकत्र येतो, तुम्ही का भांडता अशा सूचना त्यांनी पदाधिकाऱ्यांना दिल्या होत्या. मराठीचा मुद्दा घराघरात पोहोचवा, हेवे दावे संपवा आणि कामाला लागा असे आदेशही राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना दिले होते. आगामी पालिका निवडणुकीसाठी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेकडून मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. ठाकरे बंधूंनी नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना तयारीला लागण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. युतीबाबत राज आणि उद्धव ठाकरे देखील सकारात्मक आहेत. त्यामुळे दोन्ही बंधू युतीची घोषणा कधी करणार याकडे आता लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.